लास्ट कॉल आहे. टॉस करण्यासाठी त्वरित स्टेजशी संपर्क साधायचा. चला, रोहितचा विशालसाठी स्लोअर पद्धतीचा चेंडू असा खोदून काढलेला आहे आणि हा गॅपच्या दिशेने हा जातो सीमारेखे पार, चौकार. रोहितची एक गोलंदाजी मागच्या वेळी जशी झाली त्यावेळी असं मला वाटत नाही ह्यावेळी होईल, कारण की तिथं दोष्टपुष्ट विशाल असा फलंदाज सज्ज आहे. बॉलला समजलं, बॉलला समजलं, वाचला आणि टोलवला फिल्डरच्या वरून कुणालच्या. बघूया पुन्हा एकदा किरण कानमंत्र देताना रोहितला. बघूया काय करते ते. बघूया, right on the round wicket. पुन्हा ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू पण लेगच्या दिशेने टोलेला आहे. तिथं धीरज तैनात, थोडं जरा कच्चा क्षेत्ररक्षण आणि तिथं दोन धावा काढलेल्या आहेत. धीरज यांचं गचा क्षेत्ररक्षण. उत्कृष्ट असा फेकी रोहितची. विशालला तरी पण विशालला खोदून काढले. बलवंत सांग, संघनायक पाठवा. चला, पुढील बॉल रोहितचा. फुल टच बॉल आणि हा गॅप मध्ये टोलवलेला आहे, पण तिथं फिल्डर कपिल तैनात आणि इथं थोडं जरा फंबल होताना तरी पण त्यांनी दोन धावा घेतलेल्या आहेत. आड 3 बॉलला 4 धावांची आवश्यकता. 3 बॉल 8 गेल्या, एक चौका, 2 धावा, 2 धावा अशा पळून काढल्या. 4 आणि 4 8, 3 मध्ये 4 धावा. बघूया, मोठा शॉट येतो. ओ हो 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 हो, ही तर थोडं जरा विशाल बीट झालेलं आहे. आता 2 बॉल 4 धावा. रोहितनं उत्कृष्ट असं फेकी, कमबॅक. बघूया, 2 बॉल 4 धावांची आवश्यकता. वलवंत संघ टॉस करण्यासाठी संघनायक आपला पाठवायचा आहे. लास्ट कॉल असेल.
ओ हो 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 हो. चला, उत्कृष्ट अशी फेकी. बॅट्समनला समजलं नाही, पुढे सरकला पण बॉल गेला मिड स्टंप वरून, समजलं नाही त्याला. रोहितचा उत्कृष्ट असा कमबॅक. बॉलरला वाटलं वार वाईट जाईल, पण वाऱ्याच्या प्रभावामुळे बॉल सरला आत. बघूया, एक बॉल चार धावा, एक बॉल चार धावा. कुठून काढतोय, कुठून खोदतोय बघूया. वैभव जरा बाहेर न्या. चला, पुढील चेंडू, शेवटचा चेंडू, एका चेंडूमध्ये चार धावा. स्ट्राईक ऑन विशाल घुटुगडे. हो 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 हो. इथं गॅपच्या दिशेने मला इथं किरण तैनात आणि इथं फक्त भेटतील दोन धावा आणि खरसुंडी संघ झालेला आहे इथं विजय. उत्कृष्ट अशी फेकी रोहितने केलेला आहे, उत्कृष्ट असा कमबॅक. तिन्ही शतकामध्ये रोहितची उत्कृष्ट अशी गोलंदाजी बघायला भेटली. संघासाठी उत्कृष्ट अशी कामगिरी. आजचा पहिला विजय खरसुंडी.